राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आणल्या पिवळ्याचा मैतर होतो.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्ही व्हिडिओचा डेमो बघून तुम्हाला समजलेच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंग बर्थडे स्टेटस क्रिएट करणार आहोत. आणि आजचा जो व्हिडिओ आहे खूप कडक आणि खास झालेला आहे. असाच बर्थडे व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे kinemaster नसेल तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही डाउनलोड करून घेऊन तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होत असतं ते सर्व काही मी तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे का तुम्हाला टेलिग्रामची ID स्क्रीनवरती दिसत आहे. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण तुम्हाला काही पर्सनली बोलायचे असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि अजून फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती फर्स्ट टाईम कोणी आले असेल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. आणि सबस्क्राईब करायला काय पैसे वगैरे लागत नाही, ते अगदी फ्रीमध्ये असतं, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती क्लिक करून 9.16चा रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, यावरती जे ऑडिओ आहे तो आपल्याला ऑफ करून टाकायचा आहे. ठीक आहे, ऑडिओ ऑफ केल्याच्या नंतर इथं तुम्हाला करायचं काय, लेअरवरती जायचं आहे आणि मीडियामध्ये जाऊन जो व्हिडिओ आहे आपला ऑडिओ आहे व्हिडिओचा तो व्हिडिओमध्ये आहे, तर मी तो अट्रॅक्ट करून घेतो. ठीक आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला MP3मध्ये मिळून जाईल टेलिग्रामवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तो ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण एकदा इथं ऐकून घेऊया बीटनुसार आपल्याला जे पुढं ॲड करायचं आहे. तर बघू शकता इथनं जी आपली बीट सुरुवात होती फास्टमध्ये, तर आपल्याला इथनं याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, जवळपासचा इथं यायचं आणि याचा आपल्याला समोरील पार्ट कट करून टाकायचा अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला इथं सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं, एडिटिंगवरती यायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला 0.5 वरती ठेवायची. ठीक आहे, अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे खाली तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि इथं ओके करून टाकायचं आहे. ओके केल्याच्या नंतर समोर यायचं, व्हिडिओच्या लास्टला यायचं आहे. ठीक आहे, लास्टला आल्याच्या नंतर इथं तुम्हाला वरती मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुमचे सगळे फोल्डर ओपन होऊन जातील. फोल्डर ओपन झाल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे इमेजेस असतील किंवा तुम्हाला जे फोटो व्हिडिओमध्ये ॲड करायचे ते फोटो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचे सिम्पली. तर मी इथनं काही फोटो आता ॲड करून घेतो, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला काही फोटो ॲड करायचे जेवढे तुमच्याकडे असतील, तुमच्या फ्रेंडचे किंवा तुमच्या स्वतःचे, ज्याचा कोणाचा तुम्हाला बर्थडे व्हिडिओ बनायचा असेल त्याचे फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे जिथपर्यंत आपला ऑडिओ आहे तिथपर्यंत, ठीक आहे. तर बघू शकता मी ॲड केलेले आहे, 2 फोटो एक्स्ट्रा झाले माझ्याकडे, ते मी डिलीट करून टाकतो, ठीक आहे. तर बघू शकता परफेक्टपणे सगळे फोटो आपण लास्टपर्यंत ॲड केलेले आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आहे. क्लिक ग्राफिक्सवरती गेल्याच्यानंतर इथं तुम्हाला कॉल मी डीजे हा इफेक्ट बघू शकता दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधून ॲड करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामधला आपल्याला फक्त आणि फक्त 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. जेवढे फोटो असतील तुमचे त्या सर्व फोटोवरती फक्त आणि फक्त 2 नंबरचाच ॲड करायचा आहे, ठीक आहे. दुसरा कोणता ॲड नाही करायचा, तेव्हाच तुमचे फोटो जे बीटनुसार निघेल आणि व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे आणि एकदम कडक दिसेल. तर तुम्ही फक्त आणि फक्त 2 नंबरचाच ॲड करा. आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आले असेल तर त्यांनी पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला माझी एडिटिंग शिकायला नक्की आवडेल अशी आशा करतो. कारण की एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम सरळ मराठी भाषेमध्ये तुम्हाला मी शिकवत असतो आणि एकदम समजेल अशी अपेक्षा करतो, ठीक आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, मी तुमच्यासाठी अशीच नवीन नवीन ट्रेंडिंग एडिटिंग घेऊन येत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही किंवा कोणती समजलं नाही काही तुम्हाला व्हिडिओमधलं, तर तुम्ही आपल्याला कमेंट करून सांगू शकता, मी तुम्हाला रिप्लाय लगेच देईल आणि ती समजायचा प्रयत्न करेल. किंवा तुम्ही इंस्टाग्रामवरती पण आपल्याला मेसेज करू शकता. इंस्टाला अजून फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर मी अशा प्रकारे आता सगळ्या फोटोवरती फास्टमध्ये ॲड करून घेतो, तोपर्यंत व्हिडिओ थोडासा स्किप करतो, ठीक आहे. तर बघू शकता सगळे फोटोवरती आपण ॲड केलेलं आहे. त्यानंतर करायचं काय, इथं आपल्याला एक नंबर लिहायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. काहीतरीच्या साईडच्या ऑप्शनला जायचं आणि इथं तुम्हाला याला फुल स्क्रीन करून टाकायचं आहे. इथं ब्लेंडिंग दिसत असेल यावरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडून टाकायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला इथं बघू शकता जिथपर्यंत आपला जे हा व्हिडिओ आहे ब्लॅक स्क्रीन बर्थडे, हाच व्हिडिओपर्यंत आपल्याला फोटो निघायच्या आधीपर्यंत यायचं आणि इथं कैची ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा या व्हिडिओचा, ठीक आहे. या व्हिडिओचा समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला परत लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक PNG मिळून जाईल, व्हिटनेट PNG. ती PNG तुम्हाला ॲड करायची. कैचीच्या साईडच्या ऑप्शन दोन्हीला फुल स्क्रीन करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे PNG इथे ॲड होऊन जाईल. PNG add झाल्याच्या नंतर इथं परत आपल्याला लेअरवर जायचं आहे. लेअरवर जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक PNG मिळून जाईल. ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता टेक्स्ट PNG आहे, शेट वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, तर ही PNG आपल्याला अशा प्रकारे इथं झूम करायची आहे. झूम केल्याच्या नंतर इथं बघू शकता इथं खाली ॲडजस्ट करून टाकायची अशा प्रकारे. आणि ह्या दोन्हीची लेंथ जी आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, पण त्याआधी आपल्याला करायचं काय आहे, इथं लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल. तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करून घ्यायचा सगळ्यात पहिले. आता इथं बघू शकता हा वाला तो व्हिडिओ असेल, हा व्हिडिओ ॲड करायचा. याला कैचीच्या साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगवरती येऊन याला तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं ही टेक्स्ट PNG आहे हिच्यावरती क्लिक करायचं आहे आणि शेट आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ही PNG आपल्याला बॅक टू फ्रंट करून घ्यायची. ठीक आहे, बॅक टू फ्रंट केल्याच्या नंतर परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळून जाईल. बघू शकता हा वाला व्हिडिओ. कैची साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करून टाकायचं आहे, बॅक यायचं आहे आणि इथं ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे हा ॲड होऊन जाईल आणि इथं आपल्याला 12 सेकंदापर्यंत यायचं निदान. आणि ह्या व्हिडिओचा पण समोरील पार्ट आपल्याला कट करून टाकायचा आहे. समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करून टाकायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैचीच्या साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल यावरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत लेअरवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG मिळून जाईल, ती बॉर्डर PNG तुम्हाला ॲड करायची. बॉर्डर PNG add केल्याच्यानंतर कैचीच्या साईडच्या ऑप्शन दोन्हीला फुल स्क्रीन करायचं, बॅक यायचं आहे आणि याची जी लेंथ आहे आता ती शेवटपर्यंत घेऊन टाकायची. जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत आपल्याला याची लेंथ घेऊन टाकायची, शेवटपर्यंत खेचून न्यायची. त्यानंतर ही टेक्स्ट PNG पण न्यायची शेवटपर्यंत. ही नेल्याच्या नंतर आपल्याला परत ही बॉर्डर विटनेट PNG आहे ही पण न्यायची. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे आपण सगळे जे इफेक्ट किंवा सगळे जे इफेक्ट फोटो सगळे ॲड केलेले आहे आणि आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो की आपला व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे. तर एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे.
हा दिलदार लखलखती नंगी तलवार आपला राजा राजा
तर बघू शकता हे थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम येतो व्हिडिओ एक्सपोर्ट केल्याच्या नंतर एकदम बीटनुसार फोटो निघतील. तर करायचं काय, आता इथं तुम्हाला बघू शकता व्हिडिओ एकदम खास आणि कडकपणे पूर्ण एडिटिंग झालेला आहे. तर इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि या व्हिडिओला तुम्हाला 1080मध्ये एक्सपोर्ट करायचं आहे, तेव्हाच तुमची व्हिडिओ एकदम फुल स्क्रीन असल्यामुळे एकदम कडक दिसेल. तर 1080मध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. फर्स्ट टाईम कोणी चॅनलवर आले असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. आणि सबस्क्राईब करायला काय पैसे वगैरे लागत नाही, ते अगदी फ्रीमध्ये असतं. तर खाली तुम्हाला लाल कलरचं सबस्क्राईब नावाचं बटन दिसत असेल, फक्त त्यावरती क्लिक करा आणि त्यासमोर येईल घंटा, तिला तोडाफोडा किंवा काही करा, फक्त चॅनल सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.